जय हिंद मित्रांनो, पोलीस भरतीबद्दल आज आपण महत्त्वाची माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असेल सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. जी रिअल माहिती आहे तीच रिअल माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. अनेक विद्यार्थी अनेक न्यूजपेपरमध्ये सुद्धा तुम्ही वाचलं असेल की मे महिन्याच्या एंडिंग पासून हॉल तिकीट सुरू होऊन जातील, हॉल तिकीट मिळायला सुरुवात होऊन जातील आणि मैदानी चाचणीला सुरुवात होऊन जातील आणि अनेक न्यूज चालू आहे, तुम्ही सुद्धा ऐकलं असेल. तर नेमका ग्राउंड चालू होणार आहे की नाही होणार आहे याबद्दल सुद्धा माहिती घेणार आहोत. आज जे बने अनेक खुलासे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पहा मित्रांनो, एकंदरीत सुरुवातीला मी सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना बोललो होतो की बाळांनो, मागच्या वर्षी झालं ते झालं, पण या वर्षी डबल फॉर्म भरून तुमचा काही फायदा होणार नाहीये, कारण आधार कार्ड लिंक केलेला आहे आणि या आधार कार्डनुसार अनेक ठिकाणी तुम्ही पाहताय डबल फॉर्म वाले विद्यार्थी जे आहेत ते सापडले, त्यांची सगळ्यांची लिस्ट आली. अगदी मुंबईपासून तर नागपूर, पुणे सगळ्या सगळ्याच ठिकाणची लिस्ट आली. आणि एक नसीब त्यांचं चांगलं आहे की त्यांना एक संधी दिली आहे की बाबा तुम्ही कोणताही एका ठिकाणी फॉर्म अप्लाय करू शकतात, कोणत्याही एकाच ठिकाणी तुम्ही परीक्षा देऊ शकतात. इतरत्र फॉर्म जे तुम्ही भरलेले आहेत ते सर्व रद्द करायचे, त्याबद्दल हमीपत्र तुम्हाला लिहून द्यायचे प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलेला होतात. ठीक आहे, असं परिपत्रक निघालं आणि सर्व मुलं त्याच्यावरती आता कारवाई करतायत. काही काही मुलांनी हद्दपार केली होती डायरेक्ट एकोणचाळीस बेचाळीस फॉर्म भरून. मित्रांनो, तुमचा पैसा याच्यामध्ये वाया गेला, बाकी काहीच नाही. कारण त्यांनी सरळ सरळ बोललो होतं आधार कार्ड लिंक केले, तुम्हाला एकाच ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे, तरी सुद्धा तुम्ही आधार कार्ड नंबर चेंज करून फॉर्म भरलात आणि आता तुम्हाला त्याचं काय असेल ते तुम्हाला मिळालेलं आहे. आता भरती प्रक्रिया सुरुवात म्हणतायत मेच्या एंडिंग पासून सुरुवात होऊन जाईल, किंवा काही काही मुलं असेही म्हणतात या तारखेपासून ग्राउंड सुरू होणार आहे, त्या तारखेपासून ग्राउंड सुरू होणार आहे. तर बघा मित्रांनो, ग्राउंड कधी सुरू होईल ऑफिशियल परिपत्रक कुठल्याही प्रकारचा आतापर्यंत आलेला नाही, किंवा मुलांचे हॉल तिकीट यायला सुरुवात झाली अशी सुद्धा अफवा चालू आहे. तर आतापर्यंत कोणत्याही मुलाचं हॉल तिकीट आलेलं नाही, कोणत्याही मुलाचं हॉल तिकीट जाहीर सुद्धा झालेलं नाही. लक्षात घ्या, मैदानी चाचणी किंवा मुलांची जी काही भरती प्रोसेस आहे, पुढची प्रोसेस जी काय आहे ती लोकसभेच्या इलेक्शन इलेक्शन झाल्यानंतरच ठरवता येईल. आता काही मुलांचं असंही म्हणणं होतं, सर आता महाराष्ट्रामध्ये लोकसभाची निवडणूक संपेल, शेवटचं कामकाज संपेल, इलेक्शन वगैरे संपून जाईल, त्यावेळेस भरती प्रोसेसला सुरुवात होईल का? तर पहा मित्रांनो, मी तुम्हाला बोललो की भरती जी लोकसभाची निवडणूक आहे ती कंप्लीट होईपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल. पण तुम्हाला एक आणखी गोष्ट सांगेल बाबा, या सरकारचा काही नियम नाहीये. आत्ताच्या परिस्थितीमध्ये तुम्ही सर्वजण पाहतायत संपूर्ण देशामध्ये वातावरण कसा तयार होतो आहे, बेरोजगारीचा प्रश्न, त्याच्यानंतर जे काही महागाई वाढ झालेली आहे त्याच्यावरती बीजेपीला उत्तर देता देता नाकी नऊ आलेले उत्तर देतच नाहीये. या दोन मुद्द्यावरती विरोधी पक्षनेता विरोधी पक्षनेता जे काही आहे ते बीजेपी वरती भारी पडताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे पुढे चालून काही होऊ शकतं. त्यामुळे जर लोकांना जास्तीत जास्त आपल्या बाजूला करायचं असेल तर लोकांसाठी आता काय काम करता येईल याच्यावर जर सरकारने नियोजन केलं, विचार केलं आणि त्या अनुषंगाने भरती प्रोसेस पण लवकर पण सुरू करू शकतात. मी तुम्हाला एकच सांगेल, लवकर सुरू करू शकतात. जूनमध्ये पण सुरुवात होऊ शकते किंवा जुलैमध्ये पण सुरुवात होऊ शकते. भरती प्रोसेस जे काही रखडलेली आहे ते कधी पण सुरुवात होऊ शकते. बाळांनो, तुम्हाला एकच गोष्ट सांगेल, बाकीच्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष न देता तुम्हाला स्वतःला कसं इम्प्रुव्हमेंट करता येईल, कसं स्वतःचं इव्हेंट्स वाढवता येतील, कसे मार्क्स वाढवता येतील या गोष्टीकडे तुम्हाला आता भर द्यायचा आहे. इम्पॉर्टंट नाहीये की या तारखेपासून मैदानी चालू होणार. बघा, जी तारीख आता सगळेजण सांगतायत त्यातली एकही तारीख खरी ठरणार नाहीये. जी काय असेल, जोपर्यंत ऑफिशियल वेबसाईट ऑफिशियल अपडेट येत नाही तोपर्यंत काहीच खरं नाही. तुम्ही फक्त एकच करू शकता, तयारी, त्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाही. ओके, तर या महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगितले, जे असेल पोलीस भरती दोन हजार चोवीस याबद्दल खरी आणि सत्य माहिती मी तुमच्यापर्यंत आणणार. आणि हा आता एक आणखी महत्वाच्या गोष्टीवरती चर्चा करूया, ते म्हणजे मेरिटवरती याचा काही परिणाम होणार आहे का? बघा, मेरिट शंभर टक्के कमी लागणार सगळ्याच ठिकाणी. का? डबल फॉर्म कॅन्सल झाल्यामुळे जवळपास तीस ते चाळीस टक्के लोकांनी डबल फॉर्म भरलं होतं आणि तो मुद्दा डबल फॉर्मचा गाजलेला आहे, सर्वांनाच माहिती आहे. आता कॅन्सलच होणार आहे डबल फॉर्म वाले, म्हणजे त्यांना एक संधी मिळणार कुठल्याही एका ठिकाणी. पण काही काही मुलांनी तुम्हाला सांगितलं की एकोणचाळीस फॉर्म भरले, कोणी कोणी बारा बारा भरले, तेरा तेरा भरले, त्यांचं सगळं आता गेलं. आता कोणत्याही एकाच ठिकाणी ते परीक्षा देऊ शकतात. ऑटोमॅटिक स्पर्धा ही कमी झालेली आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आता आता फक्त आणि फक्त तयारीला लागा. हमखास मेरिटमध्ये दोन ते चार मार्काचा फरक पडणार आहे. आणि जर मित्रांनो काही अपडेट आली ना, ऑफिशियल अपडेट आली ना, मी तुमच्यापर्यंत शंभर टक्के घेऊन येईल. आणि जर तुम्ही मुंबई आणि मुंबईच्या परिसरामध्ये राहत असाल तर आपल्या Umang Career Academy Thane या ठिकाणी येऊन पोलीस भरतीची तुम्ही संपूर्ण तयारी करू शकतात कमीत कमी खर्चामध्ये. जर तुम्हाला तयारी करायची असेल ना मित्रांनो, स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. ठाणे यासाठी लेखी आणि मैदानी चाचणीची तुमची शंभर टक्के तयारी करून घेतली जाईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.